मी ॲडव्होकेट विशाल हेमंतराव मोहिते, ज्या अंगणवाडी कर्मी कर्मचारी संघ, जो तुमचा कर्मचारी संघ आहे, त्याची एक संघटना आहे ॲफिलिएशन केलेली, भारतीय मजदूर संघ, भारत देशातील क्रमांक एकची कामगार संघटना आहे. आता रवीजीने तुम्हाला सर्वांना सांगितलं आणि तुमच्या समस्याही आम्ही ऐकून घेतल्या. आता अंगणवाडी सेविका जे काही मानधन वाढ जो विषय आहे त्याचं सर्व श्रेय हे साधारणपणे भारतीय मजदूर संघाला जातं. कारण की आताच सांगितलं की पाचशे रुपयापासून आज तेरा हजार मिळतात, काही दोन हजार इन्सेंटिव्ह पण मिळत असतील. लक्षात घ्या, पगार वाढला त्यामुळे शासनाची नक्कीच अपेक्षा आहे. आणि पहिलं शासन कदाचित वेगळं होतं, परंतु आत्ताचं शासन आलंय हे दोरीवरती चालणारं शासन आहे. भ्रष्टाचार त्या शासनाच्या मागे तुलनेत या शासनामध्ये कमी आहे. आम्ही असं म्हणत नाही की हे धुतल्या तांदळासारखे आहेत ते वाईट होते, पण तुलनेने जर बघितलं हे शासन अतिशय चांगलं आहे. आणि हे शासन शंभर टक्के सगळ्या योजना ग्रामीण भागात किंवा खेडोपाडी राबवण्याचा प्रयत्न करतं. सगळ्यात महत्त्वाचं अंगणवाडी सेविकेचं काम जे मला लहानपणी माहीत होतं की मुलांना शिकवणं, साक्षर करणं, त्यावर योग्य संस्कार करणं. घरातून जेव्हा एखादी बाई किंवा एखादं पाल्य पाठवत असतो आमच्या घरातून, तेव्हा आम्हाला खात्री असते की तिकडे जावं, त्याने बडबड गीते शिकावी, त्याने चार सुविचार शिकावे, त्याने बाराखडी शिकावी, असं साधारणपणे हाच कॉन्सेप्ट अंगणवाडीचा होता. लहानपणी मी पण अंगणवाडीत साहजिकच गेलोय, परंतु तो कॉन्सेप्ट आता ह्या मॉडर्न कार्यकाळात थोडा बदलला आहे. कारण की पहिल्या शाळा एवढ्या नव्हत्या, आता शाळा आलेत, त्यामुळे आव्हानं आपल्यासमोर आहेत आणि ते आव्हानं आपण स्वीकारली पाहिजे. उद्या काय होईल, जसं आता पोस्टांनी सांगितलं की फार तर आपल्याला सांगतील की अंगणवाडी एवढ्या बंद करा, जसं एकल विद्यालय, एक शाळा, एक शिक्षक होते, वीसच्या खाली पट असेल तुमच्या शाळा बंद, शाळा बंद, अंगणवाडी बंद, म्हणजे बेरोजगारीची कुऱ्हाड आपल्या अंगावरती आहे. त्यामुळे नक्कीच थोडाफार त्रास होऊ शकतो. मला आठवतं की जेव्हा पहिल्यांदा, जसं आमचे पुरोहित साहेब शासकीय नोकर आहेत, शासकीय नोकरांना संगणक कंपल्सरी केला होता, कॉम्प्युटर, तर पुरोहित साहेब बरेच जण राजीनामे दिले की माझं वय पन्नास आहे, छप्पन आहे, मी आता कॉम्प्युटर शिकून काय करू. पण एक लक्षात ठेवा, असं एक माझं प्रामाणिकपणे मत आहे, येणारा काळ हा फार आव्हानात्मक आहे. तुमची सासू कदाचित लुगडं घालत होती, आपण साड्या घालू, आता येणारा जुना पायजमा वगैरे घालत असतील, म्हणजे जमाना बदलतोय आणि आपण हे सगळं स्वीकारलं पाहिजे आणि उघडे डोळे करून स्वीकारलं पाहिजे. उगीचच मी इकडे येऊन तुम्हाला काहीतरी सांगायचं, छान छान बोलायचं, पण जर त्यातून तुम्हाला काय मिळालं नसेल तर तुमचा आणि माझा आणि इथं वेळ घालण्याचा काही फायदा नाही. एक लक्षात घ्या, आव्हानं भरपूर आहेत, आपल्या कुटुंबापासून आव्हानं सुरू होतात, ते शाळेत येण्यापासून सेविका मदतनीसीचं गपचूपचं एक प्रेमाचं भांडण असेल, पालकांचा आणि आपला संघर्ष असेल, एखादा मुला वांड असेल, सगळी सगळं सगळ्या अडचणी आहेत आपल्याकडे. घरातून निघताना अडचणी सुरू होतात, अंगणवाडीमध्ये येणाऱ्या अडचणी, पण ह्याच्या व्यतिरिक्त आपण ह्या ठिकाणी येऊन आपण चांगलं काम करतोय, यात तुमच्या सगळ्यांचं मी पहिल्यांदा कौतुक करतो, कारण की आपण हे टिकवून ठेवलंय, हे आपलं टिकवायचं आहे. परंतु संकट आहेत का? तर संकट आहे. दिवसभरामध्ये एकही असा माणूस भेटणार नाही की जो सांगेल की मला आयुष्यात काही संकटच नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यात आहे पोषण आहाराचं संकट शंभर टक्के आहे. पहिलं मला वाटतं की शिदा यायचा काही, त्यानंतर आता ही नवीन कॉन्सेप्ट सेरलॅक सारखे आलेत किंवा हे दलिया आलेत. शासन जेव्हा पगार देतं तेव्हा शासनाच्या काही अपेक्षा आहेत. आज मला सांगा ना, जेव्हा एखादा कर्मचारी साखर कारखान्यात काम करतो, तुम्ही सगळे इथे आहात, आपला साखरेचा पट्टा आहे. आज साखर कारखान्यामध्ये आठ आठ तास बारा बारा तास राबल्यानंतर सहा हजार आठ हजार लोकांना मिळतात. मला सांगायचा उद्देश लक्षात घ्या की दिवसभर पाटे उचलल्यानंतर, सिमेंट वाहिल्यानंतर एखाद्या कडिया कामगाराला आठशे रुपये मिळतात. त्या तुलनेत आपलं श्रमाचं काम सोपं आहे, पण न कळत मी हे मान्य करतो की आपलं डोक्याचं काम वाढलंय, कटकट वाढले, मी मान्य करतो. पण मला सांगा ना, जर पाचशेचे तेरा हजार घेत घेत असतो तर तेवढी कटकट सहन करण्याची क्षमता आपण वाढवली पाहिजे. बघा ना, एखाद्या एखाद्या कंपनी असते, झाडू मारणाऱ्याला पाच हजार पगार असतो उदाहरणार्थ, तेरा हजार असेल, मॅनेजर असतो त्याला पन्नास हजार असतो, आणि बॉस असतो किंवा तो एच आर मॅनेजर असतो त्याला एक लाख रुपये असतो. का? तो पगार म्हणजे त्याची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी, त्याला जो प्रेशर घेतोय त्या कंपनीचं, त्यासाठी हा पगार असतो. मला वाटतं की आपण थोडं डेव्हलप झालं पाहिजे. त्रास होणार मला माहिती आहे ना, बऱ्याच जणांना मोबाईल ऑपरेट करता येत नाही, मोबाईल बंद करता येत नाही, मोबाईल सायलेन्स करता येणार नाही. याचा अर्थ पण शिकायचं का, शिकायचं नाहीच का? मला वाटतं प्रत्येकाने अवेअर झालं पाहिजे. आज आपण मंगळावरती गेलोय, चंद्रावरती गेलोय, आणि जर आपलं मोबाईल हाताळता येत नसेल, थोडं शिकलं पाहिजे. चुका होतील, माणूस आहोत. आणि कोण बोलेल, अधिकारी बोलतील, तुमचे प्रकल्प अधिकारी बोलतील, सगळे बोलतील, ऐकून घेऊन त्या सुधारणा करू. पण एक लक्षात घ्या, शेवटचं उद्दिष्ट काय आपलं, तर ही अंगणवाडी टिकली पाहिजे, आणि अंगणवाडी टिकली तरच आपला रोजगार टिकणार आहे. पण त्यामध्ये आपण जे मागायचं ते मागतो ना सरकारला, आणि सरकार कधी देतंय कधी नाही. पण आज आपण तेरा हजारच्या टप्प्यावरती आलोय. मला वाटतं आज मी ज्या सुरक्षा रक्षकांचं काम करतो त्यांनाही आठ नऊ हजार मिळतात महिन्याला, बारा बारा तास काम करून. तुलनेनं आपलं काम सोपं आहे, चांगलं आहे, प्रतिष्ठेचं आहे, आणि ह्याची जाणीव आपण सगळ्यांनी करून घेतली पाहिजे आणि त्यामध्ये सुधारणा घडवून आणल्या पाहिजे. आता तुम्हाला वाटतं प्रशिक्षण कार्यक्रमही होत असतील, कदाचित त्यामध्ये काही चुका राहत असतील, परंतु मोबाईल उद्या टॅब देतील तुम्हाला, मी सांगतो ना तुम्हाला काय होणार भविष्यात.
तुमच्या अधिकाऱ्यांकडे टॅब पण असतील, त्यांना त्या टॅबमध्ये माहिती भरायची असेल. हे युग हे यांत्रिक युग आहे. आणि त्याच्या पुढे सांगतो, भविष्यात अंगणवाडी सेविकेची गरज लागणार नाही. असा फळा लावायचा, एक अंगणवाडी सेविका दिल्लीत बसेल आणि ती ती कुठल्याही भाषेत बोलू, इथं मराठीतच येणार ते.
हो. दिल्लीतलं ते.
होऊ शकतं बरं का. म्हणजे आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए I G technology आहे, चॅट जीपीटी म्हणतो त्याला, हा आज इथला माणूस तिथे पण उभा राहिला दिसतो, तिथे पण उभा राहिला दिसतो. पण आपल्याला हे टिकवायचं आहे. त्यामुळे तक्रारी किंवा तक्रार करणं किंवा मागणं आपला अधिकार आहे, पण त्यातून इम्प्रूव्हमेंट कशी करावी. आज बऱ्याच ठिकाणी बघतो की अंगणवाडीत येत नाहीत मुलं. आज बऱ्याच ठिकाणी शाळा ओपन झालेत, इंग्लिश मिडियम शाळा ओपन झालेत, चांगल्या चांगल्या प्रकारचे प्री प्रायमरी स्कूल ओपन झाले, तिकडे लोक घालतात. पण आज ही ग्रामीण भागाची आवश्यकता ही अंगणवाडीच आहे. इथला शेतकरी बांधव असेल, इतका मजूर असेल, तो अफोर्ड करू शकत नाही इंग्लिश मिडियम. मला वाटतं आपण त्यासाठी काय प्रयत्न केले का? म्हणजे बऱ्याच वेळा काय वाटतं की मी पगारासाठी काम करते, अंगणवाडी जगण्यासाठी काम करते का मला मानधन मिळा म्हणजे मानधन मिळण्यासाठी काम करते का दिखाव्यासाठी काम करते. मला वाटतं अंगणवाडी जगली पाहिजे, कारण अंगणवाडी जगली तर आपण सगळे जगणार. त्यामुळे जे प्रमाण आहे मुलांचं नक्कीच कमी झालंय. आता आमच्या माया पाठी अंगणवाडी, माझ्या घराच्या बरोबर पाठीमागे अंगणवाडी, तिथे मी पाहतो ना की येत नाहीयेत मुलं, घरी थांबतात किंवा दुसऱ्या कॉलेजला जातात. आणि आता बरेच क्रांती इंटरनॅशनल चांगले स्कूल, ते घरी येते गाडी, दारात येते गाडी, त्यामुळे मुलं जातात आणि त्या आई बापाला बरं वाटतंय, मुलं जाते गाडीतून जाते, चांगलं जाते, कपडे घालून जाते. पण तुम्हाला एक सांगतो, आज ही देशातला बराच घटक हा शोषित आहे, दुर्बल आहे, वाडी वस्तीवरचा तो अफोर्ड नाही करत स्कूल. मग त्याचा आधार म्हणजे आपण आहोत. मला वाटतं ही जरा कॉन्सेप्ट आपण बदलली पाहिजे. आणि तुमच्यात किती ताकद आहे, तुम्ही काय करू शकता. मला एक विशेष मला मला अजून असं ऐकायला नाही मिळाले की ही अंगणवाडी फार आदर्श आहे जिल्ह्यातील. मी तुमच्याच जिल्ह्यातला आहे, कडेगावमधलं वांगी गाव आहे माझं. पण असा मापदंड आपण का करू नये की माझी अंगणवाडी ही आदर्श असली पाहिजे, त्यातले सगळे मापदंड पूर्ण असले पाहिजेत. बघा, संघटना कोणी त्रास दिला तर तो त्रास दूर करण्यासाठी आहे हे नक्कीच, पण एखाद्या प्रकल्पाचा मला त्रास होतोय आणि ती योजना बंद करा अशासाठी नाहीये. हा, तुम्हाला ह्यांनी म्हटलेलं बरोबर आहे की मदतनीस एक दिली पाहिजे दोन तीन अंगणवाड्याला मिळून किंवा एका अंगणवाडीला मिळून. परत प्रश्न आला की आपलं माहिती आहे आपलं मानधन कसं मिळतंय, गव्हर्नमेंटचं जे नाबार्डवरून किंवा काही योजनातून केंद्र केंद्र शासनाची योजना असेल, राज्याची योजना असेल किंवा आंतरराष्ट्रीय मॉनिटरी फंड असेल, तिथून आपला हा प्रकल्प चालू आहे. आपण अजूनही पेरोलवरती नाहीये.
उद्या समजा त्यांना एकीला घातलं आणि तिचा जो मान म्हणजे मानधनाचा विषय येईल तर कदाचित आपली जी पगारवाढ होणार आहे म्हणजे पंधरा होणार सोळा हजार, तिला ब्रेक बसेल का, असा काही संघटनेचा विचार होता, म्हणून त्यांनी ती संघ भूमिका मांडली. पण मला वाटतं की आपण स्वतः काही कामं वाटून घेतली पाहिजे आपसात. दोघी जण असतात ना अंगणवाडी सेविका मदतनीस, आणि तरीही जड होत असेल तर तुम्ही कळवलं पाहिजे या ठिकाणी एक ॲडिशनल हेल्प. जसं आज बऱ्याच ठिकाणी कॉन्ट्रॅक्टवरती माणसं घेतात, नाहीतर त्यांना सांगा तुमचं फिरकं फिरतं पथक तयार करा तुमच्या बीटसाठी, ते पथक फिरेल आणि ते डेटा गोळा करेल. म्हणजे आपण मार्ग काढू, पण आपण असं नाही म्हटलं पाहिजे हे बंद करा की हे नको. हा, जसं मदत आता एक सहकारी एक मदतनीस द्यायची त्या विषयात, फिडिंग करायच्या विषयात किंवा तो डेटा भरण्याच्या विषयात, ती चांगली योजना होती, पण दुर्दैवाने ते काही लोक घेतले, स्टे घेतला, पण त्यातून काही मार्ग काढता येतो का? पण त्यांनी काय योजना बंद केली तर पगाराचं विभाजन होईल हा विषय होता.